नमस्कार, मी स्वप्नील खराबे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे legal kida. आणि legal किडावर आज आपण चर्चा करणार आहोत legal rent agreement, कारण प्रत्येकानं एकदा तरी ते केलेलं आहे आणि त्याची गरज तेवढीच महत्त्वाची आहे. मग त्यासाठी तुम्ही मालक असाल किंवा किरायदार असाल, मग किरायदार असाल तर तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे, मालक असाल तर तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे, या सगळ्या गोष्टींवर आज आपण चर्चा करूयात. आणि ती चर्चा करत असताना सगळ्यात पहिले आपल्याला पाहावं लागेल एक्झॅक्टली rent agreement म्हणजे काय. मालक आणि त्याचा किरायदार यांच्यामध्ये जो लिखित करारनामा होतो एका विशिष्ट कालावधीसाठी, एका विशिष्ट जागेसाठी, त्याला आपण rent agreement म्हणतो. भारतीय करार कायदा 1872 नुसार तो वैध आहे, परंतु त्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्या असल्याच पाहिजेत, जेणेकरून तुमच्या नंतर होणारा ताण, तणाव, त्रास आणि होणारे वाद हे सगळं टाळता येऊ शकतं. चला तर बघूयात. सगळ्यात पहिले आपण बघताना rent agreement हे दोन प्रकारचे असतात. पहिला प्रकार रजिस्टर्ड आणि दुसरा नॉन रजिस्टर्ड. नॉन रजिस्टर्ड प्रकार काय? जनरली आपण पाहतो एका कागदावर आपण त्याला नोटराईज वगैरे करतो आणि त्यावर तो करारनामा तयार करतो. मुळात हा नॉन रजिस्टर्ड करारनामा जो आहे तो 11 महिन्यासाठी चालू शकतो, परंतु कायद्यात त्याला जर आपण साक्ष पुराव्याची वेळ जर आली कोर्टामध्ये, त्याला तेवढंसं महत्त्व नाही आहे. 11 महिन्यासाठी तो करार चालू शकतो, परंतु प्रकार येतो दुसरा, तो म्हणजे रजिस्टर्ड. मग रजिस्टर करारनामा जर आपण करायचा असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ते सब रजिस्टर ऑफिस जे आहे तिथे आपल्याला तो डॉक्युमेंट रजिस्टर्ड करावा लागेल. 11 महिन्यापेक्षा जास्तीचा प्रत्येक करार जो आहे तो आपण रजिस्टरच केला पाहिजे, असं कायद्याचे जे जाणकार आहेत, वकील मंडळी आहेत आणि कायदासुद्धा आपल्याला ते सगळं सांगत असतो. रजिस्टर करार, नॉन रजिस्टर करार या गोष्टी पाहिल्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाहूयात की रेंट ॲग्रीमेंटमध्ये सगळ्यात महत्त्वाची बाबी काय काय असल्या पाहिजे. मी काही गोष्टी लिहून ठेवल्यात म्हणजे विसरून जाऊ नये, कारण त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण एक एक करून ती गोष्ट पाहूयात. पक्षांची माहिती म्हणजे दोन्ही जे पक्ष आहेत, भाडे करारनामा लिहून देणार आणि लिहून घेणार या दोघांची इत्यंभूत म्हणजे सर्वच माहिती त्यामध्ये आपण मेन्शन केली पाहिजे. आणि जागेचं वर्णन सुद्धा आपण केलं पाहिजे. किती स्क्वेअर फूट जागा आहे, कुठे आहे, कशी आहे, किती स्क्वेअर फूट जागा तुम्ही भाडे तत्वावर देतायत, या सगळ्या गोष्टीचा मेन्शन त्यामध्ये असलं पाहिजे आपल्या करारनाम्यामध्ये. कालावधी हा पण एक महत्त्वाचा विषय आहे, किती कालावधीसाठी तो आपण घेतोय हे तुम्हाला त्यामध्ये मेन्शन करावं लागेल. भाडे आणि डिपॉझिट.
यावरून खूप सारे वाद होतात. नंतर होणारे वादसुद्धा यावर बरेचसे डिपेंड असतात. त्यामुळे डिपॉझिट आणि रेंट या दोन्ही गोष्टी सगळ्यात पहिलेच क्लिअर करून घ्या. त्यामध्ये स्पष्ट मेन्शन करून घ्या की एवढ्या एवढ्या रकमेवर ही जागा आम्ही भाडेतत्वावर घेत आहे, त्यासाठी जी काही ठेव आहे, सुरक्षा ठेव, त्याला आपण डिपॉझिट म्हणतो, ती किती असेल, काय असेल, ती नंतर किती दिवसानंतर तुम्हाला परत मिळेल, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये नमूद केल्या पाहिजे. वापराचा उद्देशसुद्धा मालकाच्या दृष्टिकोनातून ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कशासाठी हा किराणा मी ती जागा किंवा ते घर किंवा ती कमर्शियल प्रॉपर्टी असेल ती कशासाठी देतोय, कुठल्या कारणासाठी, पर्पज तो मेन्शन करणं सगळ्यात महत्त्वाचे आहे. त्यानंतर वापराचा उद्देश झाल्यानंतर मालकीचे खाते, सोसायटीचे मेंटेनन्स वगैरे जे काय आहेत, मालकाचे जे काही खाते आहेत ते पैसे भरत असतात, तर ते कोणी द्यायचे आणि काय किरायदारानं द्यायचंय, काय मालकानं द्यायचंय, म्हणजे गव्हर्नमेंट टॅक्सेस असतील, सोसायटीचे जे काही मेंटेनन्सचे चार्जेस असतील ते पण त्यामध्ये तुमच्या आपसाच्या सहमतीनुसार लिहून घ्या. त्यानंतर लॉक इन कालावधी हे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की किती कालावधीसाठी तुम्ही भाडे करारनामा करून घेतात आणि कधीपर्यंत तो करारनामा इंटॅक्ट असेल, तर ते सुद्धा त्यामध्ये महत्त्वाचं आहे. उपभाडे ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच वेळेस भाडेकरू का एखादी प्रॉपर्टी किरायानं घेतात आणि त्यानंतर त्याला ते भाडं थोडंसं जड जायला लागतं, तर मग तो दुसरा एक पार्टनर त्यामध्ये रेंट उपभाडेकरू म्हणून ठेवतो आणि दोघं जण शेअर करून करतात, तर ते अलाव आहे नाही आहे ते पण त्यामध्ये मेन्शन करा. हे प्रॉपर्टी मालकासाठी महत्त्वाचं आहे. त्यानंतर वीज बिल, पाणी बिल ह्या सगळ्या गोष्टी पण त्यामध्ये मेन्शन करा की त्या द्यायच्यात, कोणी द्यायच्यात, कशा द्यायच्यात. करार मोडल्यास होणारे परिणाम. 11 महिन्याचा जर उदाहरणार्थ तुम्ही करार केला आणि जर 2 महिन्यामध्ये जर घर खाली करत असाल तर मग त्यासाठी काय दंड होऊ शकेल किंवा काय ते तुमच्यात आपसात ठरेल, ते तुम्ही करारनामा मोडल्यानंतर जे काही एकमेकांबद्दल लिहायचं आहे ते लिहून ठेवू शकता आणि त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं तर तुम्ही लिहाच, पण यामध्ये लिहित असताना काय काय काळजी तुम्ही घेतली पाहिजे, म्हणजे कुठले कुठले डॉक्युमेंट्स आहेत जे तुम्ही तपासलेच पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट, स्टॅम्प पेपरवर करार नेहमीच उचित मूल्याच्या स्टॅम्पवर केलेला गरजेचा असतो. म्हणजे जनरली 11 महिन्याचा करार जर असेल तर आपण 100 किंवा 500च्या बॉन्डवर ते करतो, पण तो व्यवस्थित पद्धतीनं केला पाहिजे. पाहणी करा. भाडेकरूसाठी मालकाच्या मालकीची जी प्रॉपर्टी आहे ती तुम्ही जी घेतायत रेंटवर, त्या प्रॉपर्टीचे पहिले सर्व डॉक्युमेंट्स पहा, तो योग्य मालक आहे का, हे भाडेकरूसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्या गोष्टी तुम्ही तपासून पहा. त्यानंतर मालकासाठी भाडेकरूचे ओळखपत्र पाहणं तुम्हाला महत्त्वाचं आहे, ते पाहून घ्या, ते तपासून घ्या, तोच व्यक्ती आहे का, आणि त्याचं आधार कार्ड वगैरे आवश्यकता भासल्यास त्याची एखादी झेरॉक्सची प्रत आपल्याकडे ठेवा.
फक्त काळजी एवढी घ्या की आपले आपले जे डॉक्युमेंट्स आहेत त्याचा पुढच्याने मिसयूज करू नये आणि पुढचे जे डॉक्युमेंट जे आहेत ते आपण मिसयूज करू नये. साक्षीदार एक महत्त्वाची गोष्ट आहे. साक्षीदार त्यामध्ये मेन्शन करा, कोण आहेत, काय आहेत ते पण लक्षात ठेवा. ऑनलाईन सुविधा आहेत. आता अनेक वेबसाईटवर तुम्हाला जो ड्राफ्ट आहे भाडे करारनामाचा, तो ड्राफ्ट मिळतो, पण तो जो ड्राफ्ट आहे तो योग्य त्या व्यक्तीकडनं तपासून घ्या. तुम्ही तुमच्या एरियातल्या, तुमच्या ओळखीतल्या एखाद्या चांगल्या ॲडव्होकेटकडनं तो तपासून घ्या आणि मगच त्या ऑनलाईनवरच्या त्या ड्राफ्टवर विश्वास ठेवा. बऱ्याचशा गोष्टी आहेत, मी पण तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सांगतोय, परंतु याही गोष्टी तुम्ही ज्यावेळेस भाडे करारनामा कराल त्यावेळेस तुमची सिच्युएशन वेगळी असेल, घटना वेगळी असेल, त्यामुळे वकिलाचा सल्ला नक्की घ्या. आणि करारामध्ये रिकामी जागा कुठलीही शिल्लक ठेवू नका. म्हणजे तुम्ही जो ड्राफ्ट तयार कराल त्यामध्ये कुठेही रिकामी जागा, क्लॉज असं काहीतरी सोडू नका, म्हणजे जेणेकरून नंतर तो फिलअप करून आणि तुम्ही ज्या गोष्टी लिहिल्या नाहीत त्यानंतर कोणीतरी ॲड करून नंतर वाद नको. त्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही काळजी घ्या. रेंट ॲग्रीमेंट हा एक कायदेशीर सुरक्षा कवच आहे, हे दोघांसाठीही अत्यंत महत्त्वाचं आहे. या व्यतिरिक्तही जर रेंट ॲग्रीमेंटमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची काहीही अडचण असेल आणि तुम्हाला जर कुठलाही प्रश्न असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा, मी त्याला उत्तर देईल. आणि तुम्ही legal kida या माझ्या चॅनलला सहकार्य करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आशा करतो की मी जी माहिती सांगितली ती तुम्हाला पूरक असेल, ती भविष्यात तुम्हाला कामी पडेल किंवा आत्ता जर तुम्हाला गरज असेल त्यावेळेसही कामी पडेल. आणि आम्हाला सहकार्य करत राहा. नवीन चॅनल आहे, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. सबस्क्राईब करा. धन्यवाद.